तर काल अहमदाबाद इथं झालेली बोईंग ड्रीम लायनर या विमानाची दुर्घटना, खरं तर ही दुर्घटना ही आत्तापर्यंतच्या विमान इतिहासातल्या दुर्घटनांची सगळ्यात मोठी आणि एक सगळ्यात भ-, भयावह दुर्घटना म्हणून कदाचित या विमान अपघाताची नोंद होईल आणि मोठ्या प्रमाणावर जीवितहानी या सगळ्या अपघातामध्ये झालं, झाली होती. पाहूयाच याच अपघातासंदर्भातल्या बातम्या. तर काल गुजरातच्या अहमदाबाद इथं मेघानीनगर परिसरामध्ये हा विमान अपघात झाला आणि एअर इंडियाचं Boeing Dreamliner seven eight seven eight ही फ्लाईट जी आहे, विमान जे आहे, इथे दुर्घटनाग्रस्त झालं. या अपघाताची उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे. सरकारनं यासाठी विशेष तज्ज्ञांची उच्चस्तरीय समिती ही गठीत केलेली आहे, स्थापन केली आहे. तसंच अहमदाबादमध्ये आता या सगळ्यासाठी विशेष पथक सुद्धा पोहोचलेलं आहे आणि याबाबत अहमदाबादमधून विशेष माहिती देत आहेत आमचे सहकारी प्रसाद काथे.
अहमदाबादच्या विमान दुर्घटनेची चौकशी दहशतवाद विरोधी पथकाच्या कडूनही केली जाते आहे. मी या क्षणाला जिथे दुर्घटना घडली त्या घटनास्थळाच्या अत्यंत जवळ उभा आहे. अ, पोलिसांनी या परिसराला पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि तपास यंत्रणा आता अत्यंत बारकाईने या सगळ्या गोष्टींची तपासणी करतायत. आत्ताच्या घडीला माझ्या मागे आपण त्याच इमारती पाहता आहात ज्या इमारती विमान कोसळल्याच्या नंतर लागलेल्या आगीमध्ये काळ्या ठिक्कर पडलेल्या आहेत. इमारती जवळपास सहा मजले उंच आहेत आणि सहा मजले उंच आगीचे लोट उठले होते. त्याचबरोबर धुराचे लोट सुद्धा त्यापेक्षा अधिक उंच गेले होते आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या बनलेल्या या इमारती काळ्या ठिक्कर पडाव्यात इतकी भीषण दाहकता या आगीची होती. अ, हे सगळं घडलं कारण, अ, विमान, अ, कोसळलं आणि विमान, अ, आपल्या सोबत असलेल्या इंधनाच्या टाक्या भरलेल्या असताना जमिनीवर कोसळलेलं आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि ज्याच्या अनुषंगाने तपास होणं अत्यंत गरजेचं आहे असं तपास यंत्रणांना वाटतं. कारण, अ, ज्या भागामध्ये हा परिसर आला आहे इथपासून आपण पाहू शकाल, जर समजा आम्ही कॅमेराच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक दृश्य माध्यमातून हा सगळा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. अ, सुमारे किलोमीटर भरचा परिसर हा बाधित झालेला आहे आणि प्राप्त स्थितीमध्ये एक महत्त्वाची शक्यता तपासली जाते की अ, ज्या वेळेला विमान हवेमध्ये झेपावलं त्याला अधिक वेगानं इंधन पुरवठा होणं गरजेचं असताना तो झाला का नाही? अ, इंधनाच्या टाकीपासून इंजिनापर्यंत अ, ज्या गतीनं इंधन जाणार होतं ते घेऊन जाणारा अ, पाईप हा एका वॉल्वच्या मुळे प्रतिबंधित झाला. म्हणजेच थोडक्यात इंधनाचा प्रवाह कोणी रोखला हा तपासाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. अ, याच्याच जोडीला इतर दोन गोष्टी आणखी तपासल्या जात आहेत. अ, मागच्या बाजूला असलेल्या इमारतींना ज्या पद्धतीनं आगीनं वेढलं ती लक्षात घेता यावरही काम केलं जात आहे आणि अशी ही बाब अत्यंत काळजीपूर्वक तपासली जाते आहे की अ, या ठिकाणी म्हणजे उड्डाण केल्यापासून अवघ्या काही मीटरवर अ, विमान कोसळतं, तर ते विमान कोसळण्याच्यासाठी इतक्या कमी टप्प्यातच दुर्घटना का घडते? अ, हा संपूर्ण परिसर ज्या आत्ता या क्षणाला मी जिथे उभा आहे हा अ, अहमदाबादच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केल्यानंतर पुढे जाण्याचा आकाश हवाई अ, आकाश मार्ग आहे. या हवाई मार्गाच्या माध्यमातूनच विमानं पुढे पुढे सरकत असतात. अशा वेळेला विमानानं उड्डाण केल्यानंतर एक विशिष्ट उंची गाठणं अपेक्षित असतं, तसं झालेलं नाही. असं का झालं नाही हे सुद्धा तपास अ, अ, पथकाच्या माध्यमातून शोधलं जात आहे. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मेघानीनगरच्या रुग्णालय परिसरातून दुर्घटनास्थळावरून मी प्रसाद काथे, Jai Maharashtra News साठी.